वाढत्या लोकसंख्येमुळे मानव जंगलापर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे जंगलाचं क्षेत्र सतत कमी होत चाललेलं आहे, ज्यामध्ये क्रूर प्राणी अनेकदा रागाच्या भरात माणसावर हल्ला करतात. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये अस्वल मानवी वस्तीत दहशत निर्माण करताना दिसत आहे, तर दुसरीकडे 5 जण घराच्या छतावर चढून त्याला पकडण्यासाठी जाळी पसरवताना दिसत आहेत. मात्र अचानक अस्वल रागाने छतावर चढतं आणि सर्वांवर हल्ला करायला त्यांच्या मागे धावू लागतं. त्यानंतर प्रत्येकजण जीव वाचवून पळताना दिसत आहे. पळताना जो व्यक्ती छतावरून खाली पडलेला आहे त्याला चक्क अस्वलाने खाल्लेलं आहे, अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. हा व्हिडिओ किर्गिस्तानमधील आहे. तेथील लोकांनी अशा कमेंट्स केलेल्या आहेत. ही परिस्थिती माणसांमुळेच झालेली आहे, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.